मस्तपैकी या ठिकाणी शेतात बसलोत आम्ही आणि विक्रांत सर माझ्यासोबत आहेत. इकडं ब्ल्यू म्हणजे आता जो व्हायरल असलेला आंबा आहे हा निळ्या रंगाचा, ब्लू आणि पर्पलसुद्धा ह्याला म्हणलं जातं. सर मला वाटतं अर्धा झाला आहे साठ पन्नास टक्के आणि त्याच्यानंतर पूर्ण शंभर होईल. यात वजनातसुद्धा भाव वाढ होईल याच्या. आणि हा कशा प्रकारचा आंबा आहे हे सगळं जाणूनच घेणार आहोत. मात्र इथं दहा एकर सरांची शेती आहे विक्रांत सरांची, ते वेल एज्युकेटेड इंजिनियर आहेत आणि या दहा एकरच्या परिसरामध्ये जवळजवळ पंधरा प्रकारची त्यांनी फळबाग या ठिकाणी उभा केली, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि आंबे आपण पाहिलं तर फळांचा राजा म्हणून आंबा पाहण्यात आपल्याला गणला जातो, मानला जातं आणि त्याच आंब्यांची ही सगळी परिस्थिती कशी आहे हे जाणून घेणार आहेत. म्हणूनच इथं सगळं थेट तुम्हाला वाईटमध्ये हे सगळं दाखवायचं होतं म्हणून सोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण पंधरा प्रकारचे या ठिकाणी आंबे लावलेले आहेत. आम्ही तुमच्या संपूर्ण बागामध्ये फिरलो, फार प्रसन्न वाटलं. खरं तर इथून जायची इच्छा होत नाही आणि हे सगळं तुम्ही उभा केलेलं आहे. आंब्याचं काय वाटलं होतं आणि सगळं कसं झालं आहे, शक्य कसं?
नाही सर, मुळात सगळ्यांना आवडणारंच एकमेव फळ म्हणजे आंबा आहे आणि आंब्याला मार्केटही खूप छान असतं.
आंबा आहे, हां. हो.
पण आता काय होतं आहे की आजकाल प्रदेशी आणि विदेशी दोन्ही व्हरायट्यांना मागणी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक्झॉटिक फ्रूट्समध्ये आंब्यातल्या ज्या युनिक व्हरायटी आहे, जसा मियाझाकी एक मँगो आहे, पर्पल मँगो आहे, ब्लॅक आहे, हे कसे हे बाहेरचे व्हरायटी आपल्या इथे कलर रंगसंगतीमध्ये वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलला आपण फ्रूट्समध्ये बघतो, तर अशा व्हरायटीज नो डाऊट.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हो. हम्म, हम्म, हम्म.
केशरची आपली बाग आहे, बाकीच्या इतर रत्ना, दशेरी, लंगडा, पायरी, तोतापुरी, हापूस हे सगळे आहे.
सगळे आहेत.
पण आजकाल थोडासा ट्रेंड काही एक्झॉटिक व्हरायटीमध्ये आहे. तर पा चार वर्षापूर्वी मी पर्पल मँगो पण लावला होता.
हम्म, हम्म.
तर आता तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे कलर आला आहे.
हां, बरोबर.
हा युनिक असा कलर आहे आणि साईज आता साडेतीनशे ग्रॅम आहे, जवळपास चारशे ग्रॅमपर्यंत साईज होईल आणि चव पण गोड आहे, विशिष्ट अशी चव आहे या आंब्याची.
हं, हं, हं. हो. हं. हं. बरं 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 बरं.
हा यू एसमध्ये आणि तिकडे जास्त चालतो.
हं, हं.
तर ही व्हरायटी एकंदरीत फळाची साईज क्वालिटी खूप छान आहे.
हं, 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 हं.
याची लागवड केली.
हं.
आता जवळपास झाडावरती दहा बारा किलो फळं आहेत.
हं, हं.
याच्या मी ॲक्च्युली काड्या काढून रोपं बनवलेले होते, त्याच्यामुळं फळं नाही तर फळं पूर्ण भरलेलं असतं झाड.
बरं बरं बरं. भर झाला झाला असता.
तर ही व्हरायटी आपल्या इथे चांगल्या प्रकारे सूट होती, याची मागणी आहे.
हं, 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 हं. बरं बरं. आता ही सगळी झाडे ह्याच प्रकारची आहेत का वेगवेगळी किती एवढ्या परिसरामध्ये आहेत?
नाही, माझ्या प्रत्येक व्हरायटीच्या गल्ल्या आहेत वेगवेगळ्या.
हां हां.
केशर जास्त आहे, केशरचं प्रमाण पाचशे केशर आहे आणि बाकी पाचशे झाडं मिक्स आहेत सगळे वेगवेगळ्या व्हरायटीचे.
हं, हं, हं. बरं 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 बरं. वेगवेगळ्या हे दहा एकरमध्ये सगळं केलेलं आहे. ह्याला काय मेहनत आहे? म्हणजे आज आता आपण तर पाहतो आसमानी सुलतानी सगळे संकट असतात, आता पावसाचे दिवस आहेत.
नाही, आंब्याला थोडीशी मेहनत आहे.
हं.
आंबा असं नाही पहिल्यासारखं आता की लावून दिला म्हणजे येऊन जाईल. जे गावरान पद्धतीचे होते ते गोष्ट वेगळी.
हं. बरं बरोबर.
आता तुम्ही पाहू शकता मी प्रत्येक झाडाला बॅगिंग केली आहे, जवळपास वीस हजार पिशव्या प्रत्येक फळापर्यंत लावलेल्या आहेत.
हो हो. कवर केलं आहे. हां. हं, हं, हं.
याला का नाही लावल्या की याचा पिशवी लावल्यानंतर कलर चेंज होतो, हा नॅचरल कलर आपल्याला घ्यायचा होता म्हणून याला नाही लावलं.
हं. कलर चेंज होतो. हं, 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 हं. हं, हं, हं.
तर आंब्याला चॅलेंजेस आज सगळ्यात महत्त्वाचे चॅलेंज मोर सेटिंग, मोर खूप येतो पण सेटिंग नाही होत वातावरणाच्या बदलामुळे गळून जातो.
हं. गळून जातो.
त्याला मग टाईम टू टाईम थोडेसे व्यवस्थित स्प्रे मॅनेजमेंट, खताचं नियोजन, पाण्याचं टायमिंग, या सगळ्या गोष्टींनी वातावरणाची साथ, सगळंच माझ्या हातात नाही आहे, पण वातावरणाची जर साथ मिळाली तर खूप चांगल्या प्रकारे सेटिंग होती आपल्या वातावरणात.
हं. हं, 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 हं. बरोबर बरोबर. बरं बरं बरं. आता हे झाड आहे, किती वर्षाचं झाड आहे? आपण जर बसलो इथं चार वर्षाचं झाड आहे.
हे चार वर्षाचं झाड आहे.
किती वर्षाला फळं? तसं तर आम्ही तुमच्याकडे पाहिलं एक एक फीट झाडं येतात.
छोट्या रोपालाही मोहर येतो आजकाल, पण तिसऱ्या वर्षी उत्पन्न योग्य फळ देतं झाड.
हां. हं, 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 हं. तुम्ही ते आता तो कुठला ते मियाजाकी कुठला आंबा सांगितलं, ते सोशल मीडियावर फार ट्रेंड झाला, दोन लाखाला एक किलो वगैरे काय, हे कसं आहे ते सगळं?
नो नाही, तितके पैसे सोशल मीडियावर जे रेट सांगितले जातात ते मी कधीच शेतकऱ्यांना म्हणणार नाही की त्या त्या रेटला तुम्ही बघून बा लागवड करा.
हं. हं.
Market rate, ground rate, ground position फार वेगळी असते.
हं.
युरोपमध्ये गोष्ट वेगळी होते. आपण याला दोनशे तीनशे रुपये किलो जरी भेटला, दोन लाख नाही पाचशे तरी खूप आहे, परवडतो.
हं, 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 हं.
उगाच दोन लाख सांगायचे आणि ते तो काही प्रकार नाही.
मग असतो का असा? तुम्ही फार दिवसापासून शेती करताय.
नाही, आपल्या इथे तर मी अजून बघितला नाही.
हं.
पाचशे रुपयापर्यंत आंबा गेलेला, एक हजार रुपये किलोपर्यंत गेलेला बघितला, त्याच्यावरती नाही.
पाहिलं. हं, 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 हं. म्हणजे दोन लाख वगैरे सोशल मीडियावर ट्रेंडसाठी सगळ्या गोष्टी केल्या आहेत.
त्या ट्रेंडिंग गोष्टी.
पण आता पावसाचं कसं संरक्षण असतं, ह्याला तर संरक्षण नाही. कॅरी बॅगचा पावसापासून बचाव होतो का ते लावलेलं तुम्ही?
कॅरी बॅगचा पावसापासून बचाव होतो, गारांपासून बचाव होतो, कीटकांपासून बचाव होतो, फळमाशीपासून बचाव होतो.
हं, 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 हं.
त्यामुळं आता पावसाच्या आधी ॲक्च्युली ह्या वेळेस थोडं अवकाळी लवकर आहे, पण आता हा हार्वेस्टिंगचा माल आहे, आता कलर नव्वद टक्के झाला आहे, तर तो आठ दहा दिवसात बऱ्यापैकी माल निघून.
हं. हं. पूर्ण होऊन जाईल. पण आता हे जरी ह्या पावसाचा किंवा मग मधमाशीचा जरी ह्याला काही प्रादुर्भाव नसला तरी पण हे सगळं जगवण्यासाठी थोडं फार महत्त्वाचं आहे. पाणी लगे लागणार आहे, मजुरी लागते, तुम्ही स्प्रेचा उल्लेख केला, ह्याला कसं करावं लागतं हे सगळं येण्यासाठी?
नाही, आता स्प्रे, ट्रॅक्टर, ब्लोअर आहेत.
हं.
ते ट्रॅक्टर आणि ब्लोअर स्प्रेइंगचं काम करतं.
सोबत करायचं. हं.
खतांचं नियोजन ड्रीपद्वारे केलं जातं.
हं, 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 हं.
छाटणी वर्षातून एकदा केली जाते.
हं, हं.
याचं एक छोटंसं शेड्यूल आहे, ते आम्ही जे शेतकरी वर्ग रोपण येतात त्यांना एक शेड्यूल देतो, काही व्हिडिओज बनवलेले आहेत आणि ती शेअर करतो.
हं. हं. काय ह्याचं सगळं इन्कम सोर्स, एखादं वार्षिक उत्पन्न काय सांगू शकतो का, एखादं सांगण्यालायक आहे का?
आम शंभर टक्के सांगण्यालायक आहे. आंब्यामध्ये जर आज बघितलं तर आज तुम्ही केशर आंबा जर एप्रिल महिन्यात अक्षय तृतीयाच्या वेळेसची जी भाव होती ती साधारण शेतकऱ्यापासून शंभर रुपये किलोनी खरेदीची होती आणि तीच ग्राहकापर्यंत दोनशे अडीचशे रुपयापर्यंत जायची.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो, हो.
पण ऐंशी ते शंभर रुपये किलो हे, आणि त्याच्या आधी असेल तर दीडशेपर्यंत पण कटिंग झालेलं आहे.
हां.
पण मी फार जास्त बोलणार नाही.
बर बर.
शंभर रुपये किलो आंबा केशर व्हरायटीला चांगले रेट मिळतात.
आता तुमच्याकडे दहा एकर जवळजवळ सर्वच फळबागा आहेत. आंबे किती आहेत आणि दहा एकरमध्ये?
नाही, माझा पंचवीस एकर फळबाग आहे आणि त्याच्यामध्ये तीन एकर आंबे आहे.
हं, हं. हं.
बाकी तुम्ही जांभूळ बघितलं, आता पेरू आहे, स डाळिंब आहे, सफरचंद आहे, चिकू आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फळबाग आहे.
हं, हं. हं. हो, हो. हं. किती साधारणतः किती हजार म्हणजे आपण मोजायचं झालं तर आंबा निघेल सगळा पूर्ण वर्षभराचा किंवा या वर्षाचा?
नाही, आता एका झाडावरती माझ्या काही आमची जुनी पण झाडं आहेत ज्याच्यावरची तीन तीनशे किलो माल आहे जो गावरान आहे, पण एक पंधरा ते वीस किलोपर्यंत प्रत्येक झाडावर आता आहे.
हं. हो, हो, हो. हं, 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 हं.
तर साधारण एक हजार झाडं आहेत, तर पंधरा टन माल अपेक्षित आहे.
एक हजार झाडं निघणार आहे. म्हणजे ह्या ह्याला काही पिरियड आहे, टाईम पिरियड पंधरा दिवसाचा, वीस दिवसाचा, सगळं सोबत येतात का?
एक महिन्यात, एक ते दीड महिन्यात आंबा हार्वेस्टिंग होते सगळी.
हं, हं, हं. इथंच कुठं शहरामध्ये अहिल्यानगर किंवा मग बाहेर एक्सपोर्ट होतं का, पुणा मुंबई कुठे?
नाही, व्यापारी पण घेत आहेत माझ्याकडे, डायरेक्ट व्यापारी बरेच संपर्क साधत आहेत आणि आम्ही डायरेक्ट वाशी मार्केटलाही देतो किंवा अहमदाबाद, गुजरात रोज गाड्या जातात तिकडेही पाठवतो.
हं. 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 पाण्याचं कसं म्हणजे तुम्हाला शेततळं वगैरे कसं करता, हे सगळं पाणी फार लागतं?
हो, पाणी तर लागेल, पाणी उन्हाळ्यात लागतं आंब्याला, त्यामुळं माझ्याकडे विहिरी, बोर, शेततळे हे सगळं नियोजन असल्यावरच हे गोष्टी शक्य आहे.
हं. ते खाली खोडाला आळी वगैरे लागते, ह्यासाठी काही आहे का ड्रीपमधून सोडणं काही वगैरे?
हो, त्याचं स त्याचं एक सगळं शेड्यूल आहे. हां, खतांचं नियोजनच आहे सर.
हं, हं, हं.
मी त्याचं एक शेड्यूल पूर्णपणे तयार केलेलं आहे.
तुम्ही सुरुवातीपासून सांगितलं की आमची पिढ्यानपिढ्या चाललेल्या गेल्या तीस वर्षांपासून करताय. कुठल्या एखाद्या कृषी अधिकाऱ्याचा काही सल्ला वगैरे काही माहिती ते कसं देतात, हे सगळं चालू असतं का?
नाही, खूप कृषी अधिकाऱ्यांचा तर आहेच, पण खूप साऱ्या शेतकऱ्यांचाही अनुभव, सगळ्याच गोष्टी मला माहिती नाही.
हं.
सगळ्यांचा अनुभव, सगळ्यांची माहिती, सगळ्यांचे नियोजन कसे, त्याचा एकंदरीत अभ्यास करून त्याच्यात आपल्या जमिनीत काय बेस्ट सूट होतं आहे याचंच आम्ही हे करून मग काम करतो.
हं. हं. तुम्ही फार वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही इंजिनियर आहात, ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही इकडं हे सगळं सोडून इकडं आलात. काय वाटलं होतं, कशामुळे तुम्ही इकडं आलाय की काय?
नाही, मुळात परिवारात आमचा खूप जीव आहे, त्यामुळं आणि वडिलांची साथ सोडायची नव्हती आणि त्याला पुढे न्यायचं होतं.
हं. हं.
आणि शेती काय वाईट नाही, शेतीच जगवते, फक्त त्याला नियोजन पद्धत आणि आधुनिक पद्धतीने करावी लागेल.
जी. हं. हं,
आणि निश्चित दिवस चांगले येतील. तर ह्या हेतूनच मी याच्यात
पण म्हणजे तुम्हाला हे पिढ्या चालवायची, वडिलांची ही काही परंपरा आहे ती चालवायची होती आणि तुम्ही बोलत असताना हाही उल्लेख केला, फार आम्हाला फार कुतूहल वाटलं त्याचं. म्हणजे कुतूहल यासाठी वाटलं की अलीकडच्या काळामध्ये आमचे ब सख्खे भाऊ किंवा मग चुलत भाऊ हे सगळे वाद करून एकमेकांच्या हत्येपर्यंत गेलेले आहेत. माझं तुम्ही बोलत असताना सहजच सांगितलं की सगळे कुटुंब आम्ही सोबत राहतात.
चोवीस जणांचं आमचं एकत्रित कुटुंब आहे, चार पिढ्या एकत्र सगळ्या, त्यामुळंच हे शक्य आहे.
हां, म्हणजे तुमच्या चुलत्यांपासून चार पिढ्यांपासून एकत्र आहात. काय हे सगळं वाटलं तुम्हाला आणि कसं शक्य आहे, ह्याचा काय अनुभव आहे किंवा मग काय समाधान आहे त्याचं?
नाही, त्याचं समाधान सगळ्यात महत्त्वाचं हे की कुठलाही जय पराजय आला तरी आपल्यासोबत लोक असतात आणि आपल्याला एक बॅकिंग पाठबळ देत असतात आणि आपल्या अडचणींना ते सपोर्ट करतात किंवा आपल्या गैरहजेरीत आपण कामं पण होतात किंवा त्यांच्या अनुभवाचा आपल्याला फायदा पण होतो.
हं, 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 हं.
अनेक गोष्टी आहेत ज्या त्याचा नकळत आपल्याला हे मिळतात.
हं, हं, हं. फायदा होतो, तुम्हाला फार ताकदही मिळू शकते त्याच्यामध्ये.
सगळ्या गोष्टी मीच एकटा करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. ज्याला लाँग टर्म पुढे जायचं आहे तो सोबतच जावं लागेल.
हं, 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 हं. दोन गोष्टी आम्ही शिकू या म- माध्यमातून, या शेतीमधून. एक वेल एज्युकेटेड इंजिनियर, ए सीत बसणारी नोकरी, इकडे उन्हात मेहनत करणारी, आणि दुसरं या ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती. आम्ही फार पूर्वीपासून आमच्या अ, पिढ्या जात आलेली ही सगळी परंपरा आहे ती इथं टिकून ठेवलेली आहे. शेती, एकत्र कुटुंब पद्धती, एज्युकेशन प्लस शे शेतीत येऊन पुन्हा विश्व उभा करणं फार मोठी गोष्ट आहे. हा पराक्रम म्हणल्याशिवाय कमी नाही. या सगळ्या गोष्टी आदर्श परिघाच्या या मथळ्यामध्ये येतात आपल्या मराठी महाराष्ट्राच्या, आणि म्हणून हा सगळा विषय या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तीनशे चारशे किलोमीटरचा प्रवास करून आपण या ठिकाणी याचसाठी आलेलो होतो की शेती इथे एक एकत्र कुटुंब पद्धती, त्याचबरोबर शेती टिकवून पुढं जाणं आणि संकटाला मात देणं. अनेक शेतकरी अ, नापिकीला कंटाळून आत्महत्या करतात, काही गोष्टी असतात, काही चुकतातसुद्धा. आताच बोलताना यांनी सांगितलं की नियोजनबद्ध शेती केल्यानंतर ती फायदेशीर राहते आणि ती आपल्याला त्रास देत नाही, आपल्याला काहीतरी मिळवून देते. ह्या सगळ्या गोष्टींचा सारांश या इंटरव्ह्यूमधून होता. आपण दिलेल्या वेळाबद्दल सर खूप खूप आभार तुमचे या ठिकाणी मराठी महाराष्ट्रामधून वा- व्यक्त करतो आणि या इंटरव्ह्यूमध्ये इथेच थांबतो.
खूप खूप धन्यवाद. खूप.
अशाच प्रकारच्या नवनवीन इंटरव्ह्यूसाठी अशी माहिती तुम्हाला मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. खूप खूप धन्यवाद.